नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक बाजार समितीचे कांदा बाजार भाव, तर नाशिक जिल्ह्याचे. तर मित्रांनो, नाशिक बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार असून हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा नाशिक बाजार समितीमधील उन्हाळ कांदा कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे नाशिक, कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे इथे 4825 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे 650 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव नाशिक बाजार समितीमध्ये जवळपास 1300 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर जास्तीत जास्त दर 1551 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. नाशिकमध्ये चांगल्या कांद्यांना भाव मिळाला 1551. तर हे होते नाशिकचा कांदा बाजार भाव.